नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुन आणि सायली या दोघांनी अद्वैत आणि कला ह्यांना एकत्र आणण्याचं ठरवलेलं असतं. त्यामुळे अर्जुन समजावत आता ओढतच अद्वैतला तिकडे घेऊन जातो. दुसरीकडे मात्र आता दिनकर काका पण यांच्या प्लॅनमध्ये सामील होतात आणि त्यांची तब्येत खूप खराब झाली आहे असं ते दाखवतात. तेव्हा कला खूपच कासावीस होते. त्यानंतर मात्र इकडे सायली म्हणते, अगं तुला पाणी आणायला लावलं होतं काकांसाठी, तर ती म्हणते हे काय आणलंय ना पाणी. तर आता सायली मात्र ते पाणी सगळं पिऊन घेते आणि कला तिच्याकडे बघतच राहते. तर सायली म्हणते सॉरी अगं टेन्शनमध्ये मीच पिलं पाणी, जा तू दुसरं पाणी घेऊन ये आणि काकांना साखर पण आण. तर तेवढ्यात मात्र कला पुन्हा किचनमध्ये जाते आणि सायली म्हणते काका ऍक्टिंग छान करताय बरं का तुम्ही. तर दिनकर म्हणतो हो ना. तर पुढे आता लगेचच काजल म्हणू लागते आली आली ताई आली. आणि पुन्हा आता तिला बघताच पुन्हा दिनकर काका नाटक करू लागतात आणि त्यानंतर मात्र आता कला त्यांना पुन्हा साखर आणि पाणी वगैरे भरवते. इतक्यात आता धावत पळत डॉक्टरांना घेऊन अर्जुन आणि अद्वैत तिथे येतात. अद्वैतला बघताच कला खूपच चिडते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सायली आता कलाला विचारते तू घेशील ना या स्पर्धेमध्ये भाग, तेव्हा मात्र आता ती होकार देते. तर मात्र अद्वैत म्हणतो देवीच्या या स्पर्धेमध्ये मी सुद्धा भाग घेणार. तेव्हा कला चिडते आणि ती म्हणते हा भाग घेणार असेल तर मला भाग घ्यायचा नाही. तर तेव्हा अद्वैत म्हणतो बरोबर आहे, हरली असेल मनातूनच माझ्याबरोबर आधीच खेळण्यासाठी. तर तेव्हा मात्र आता लगेचच कला म्हणते असं आहे का, मग तर मी भाग घेणारच. आणि तेव्हा मात्र दोघेही या स्पर्धेत उतरताना बघून अर्जुन आणि सायलीचा प्लॅन सक्सेसफुल होतोय हे त्यांना कळतं, म्हणून ते दोघेही खुश होतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.